दिवसापासून राधानगरी, भुदरगड आणि या संपूर्ण परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्जन्यवृष्टी व्हायला लागलेली आहे. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही मुंबई सोडा आणि एकदा आमच्या या ग्रामीण भागामध्ये या. आणि तुम्हाला मी असं सांगतो की उघडा डोळे आणि पहा नीट आमच्याकडं, कारण ही दूधगंगा नदी अकराळ विक्राळ असं रूप घेऊन या ठिकाणी व्हायला लागलेली आहे, प्रवाहित झालेली आहे. अगोदरच या दूधगंगा आणि वेदगंगा नदीच्या पात्रामध्ये अनेक अडथळे निर्माण झाले आहेत. या अडथळ्यामध्ये मुळं आमच्या गावगाड्यामध्ये, शेतीवाडीमध्ये पाणी घुसलेलं आहे. आणि आता तर तुम्ही अट्टहास करताय की शक्तिपीठ महामार्ग या ठिकाणी करायचा आहे, पण ज्या शक्तिपीठ महामार्गामुळे तुम्ही देवधर्म करणार आहेत, हा देवधर्म करणारे देव तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद निश्चितपणानं देणार नाहीत. कारण आमची मुकी जनावरं गोट्यामध्ये कोंडलेले आहेत, त्यांचा तोंडचा घास जो आहे, चारा, आज पाण्यामध्ये त्या ठिकाणी कुजलेला आहे. या ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग करत असताना कमीत कमी 20 फूट आणि जास्तीत जास्त 60 फुटाचा तुमचा भरावा त्या ठिकाणी येणार आहे. आणि तुम्हाला मी विनंती करतो की मुंबईमध्ये तुम्ही न थांबता तुमच्या शक्तिपीठ महामार्गामुळे जे भराव येणार आहेत, त्या भराव्यामुळे या परिसरातली काय परिस्थिती होणार आहे ते तुम्ही या ठिकाणी येऊन पाहावं, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो.